खाली बघा, खाली बघा. टाळ्या वाजवा परी, परी टाळ्या वाजवा.
बाईची लूट झाली, बाईची लूट झाली, बाईची लूट झाली.
टाळ्या वाजवा परी, परी.
मित्रांनो, हाय.
चालू?
हा.
नमस्कार मित्रांनो, हाय हॅलो, कशा आहात सर्व? तर तुम्हाला काय आहे, तर खूप दिवसानंतर आज आपल्या आजीला भेटलेलं आहे, कारण आजीची खूप आठवण येत होती. आजी म्हणत होती कधी येता, काय येता परीच्या भेटीला, परीच्या भेटीला. पण तब्येतही परीची खराब झाली होती. बऱ्याच जण कमेंट करत होते की तुम्ही परीच्या भेटीला आई आणि तुम्ही का जात नाही? तर आम्हाला थोडंसं व्यस्त होतो आणि बिझी होतो, त्यामुळे काही नाही येऊ शकतो. पण आई आणि आमच्यासोबत आलेलं, आईकडे घे एक वेळेस.
नमस्कार, नमस्कार.
आणि बघा आता इकडे आले आपल्या
नमस्कार.
चार शब्द बोल.
एक, दोन, तीन, चार.
म्हणजे आमचे शब्द मोबाईल मध्ये एक चार शब्द सांगायचे काय?
हा, आम्ही चार शब्द सांगत असतो.
मग
सांगते
हे असे चार शब्द आहे बाई.
केव्हा आले, काय आले?
असं तो म्हणजे चार शब्द सांग, मग चार शब्द सांगितले.
आमच्या मोबाईल मध्ये स्पष्ट चार शब्द सांगायचे. केव्हा आले?
काल परवा दिवशी आलो.
हा, दुसरं?
आणखी म्हणजे कशाने आले?
एसटीने आलो.
म्हणजे ते आमचे मध्ये बरेच जण सांगितलेलं आहे की तुम्ही दादा म्हणत जा घरच्यांना, ताईला वहिनी म्हणत जा.
कोणत्या गाडीत बसले होते?
तर नाही नाही, हे कमेंट आहे, पण नेमक्या आता बऱ्याच जणांना नाही होत सूट.
म्हणजे मला वहिनी म्हणशील तू? नाही, आमचं जसं नातं आहे तसं नातं राहू द्या.
आधीपासून जी सवय आहे तीच मी म्हणणार.
ती मुडणार तर नाही ते.
हा.
हे बा परे, हे परे, हे बाय परे, नमस्कार कर, नमस्कार कर बा.
चला ना मग.
तुला खायला काय आणू बाई?
शेप.
तुला घेऊ बाई? बा, किती मस्त बोलते बा.
बा, तुला सुई कुठं लावली बा? सुई कुठं लावली?
हे बघ, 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 हे बघ. आई नमस्कार.
नमस्कार.
कोण कोण आलं तुमच्या घरी पाहुणे?
आमच्याकडे आमची लहानी ननद, मोठी ननद, आमची मुलगी. परत आता तीन पाहुणे उद्या येणार.
हो का? कशाला, लग्नाला आले का?
हो.
लग्नाला आले का?
नाही रे.
मग?
बाईला बघायला आले, बाईचं दुखलं नाही का म्हणून.
लग्नाला का तीन पाहुणे होईल?
पाय आजी काय
हे मेन मेन पाहुणे ना आजी.
काय म्हणलं आजी?
लग्न आपलं तीन पाहुणे होईन का मग? लय पाहुणे येते लग्नाला.
ट्रक भरून येईन का?
हा.
पासून काय?
मग.
बाई.
तर बघा, असा काही इजू भाऊचा आपला व्हिडिओ आहे.
हा? काय करत तू? हा? देऊ? करू.
सवारी.
बाई.
हे बघ, किती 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 करामती बा मित्रांनो.
अरे बाप रे बाप, अरे थांब सरळ. हे बाय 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 कर.
दही घ्या दही.
दही.
कधी बसले होते मग तुम्ही?
आम्ही सकाळी निघालो 11:30.
11:30.
उशीर कोण केला मग?
12 वाजता. नाही, गाडीच आमच्यासोबत.
आजी.
आता माझी
मला आलू उकडणार ऐकू.
बरं, एक काम करा मग.
नाताच्या घरी जाणार आता.
मग एक काम करा की ना, एक महिना तिथं राहा, एक महिना इथं राहा.
बर चालेल.
हा.
बरं.
का तुम्हाला तिकडेच राहायचं? तुमची इच्छा नाही तर राहायची?
नाही रे बाबा, हाय रे बाबा.
तसं सांगा. या आत्यामुळे जाते आजी तिथं.
हा मग.
बाकी काही नाही.
बाईला सून येते अजून. एकदा आली बाई.
हा, तर सून कधी येणार तुमची?
सून आली की झालं सून.
कधी येणार आहे?
हा.
याच वर्षी का पुढच्या वर्षी?
हा, या वर्षीच येणार. याच वर्षी.
याच वर्षी का?
दोन्ही सुना का?
हा. या वर्षी आधी बाहेर उडून जाते.
या वर्षी होऊन जाईल आहे ना?
हा.
ते पण व्हिडिओ येईन मित्रांनो तुम्हाला लग्नाचा इजू भाऊ चॅनलवर. इजू भाऊचा म्हणालो मित्रांनो.
चला ना वा.
ये बाई. ये बाई. बाबा.
हे बघा.
हा.
पप्पा, काका आणि आत्या.
बाई बाई.
बाई नाही.
बाई बाई.
एक बार म्हणा.
पप्पा, काका, आत्या.
काय?
बाई बाई.
इतकी तर करामती झाली ही. पा बरं बाई, धरा रे हिला. धरा धरा.
चला ना, उठा ना.
धरा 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 धरा.
बाहेर बरं झालं.
रुद्दू, नमस्कार कर, नमस्कार कर. आत्या नमस्कार, नमस्कार.
मध्ये मामी आली, आई आली, पण ओमच राहिला होता. ओम आता आलेला आहे आणि सामान वगैरे आणलेलं आहे आम्ही सोबत येताना. तर ओम पण आलेला आहे.
सामान म्हणजे फुगे वगैरे आणलेत. आता बोरणा नाही आपल्या परीचं. परीने बघा काळी साडी घातलेली आहे. परी बाळा, एकदा हाय कर बाळा. हा.
हाय परी, हाय कर.
या म्हणा आमच्या इथं या, चॉकलेट खायला या चॉकी.
नाही, इकडं बी नाही. काय रिमोट?
चॉकी खायला मित्रांनो. तुम्हाला ती कशीच बोलायला नाही, चॉकलेट खायला कसंच बोलायला नाही, कारण की चॉकलेट तिला आवडते.
चॉकी दिला.
तिला माहिती की एकदा चॉकलेट संपले की डबल आणणार नाही पप्पा.
रिमोट नाही वा.
नाही अरे वा.
असं काही आहे हे. आता आता आलेत बघा आमच्या इथे. का वाटत?
झालेलं ओळख आम्ही सोबतच आलेलो आहे.
आठवण हा ना, लय दिवसांनी आठवण काढली बा आमची. हा ना, मग तरी बी ना.
नाही रे बा, चालूच असते आमचे 1-2 महिन्या अल्टरनेट. आता मागच्या महिन्यात मी आलो नाही, पण आई आली ती.
मनीषा.
हा, ते तर आहेच म्हणा.
हॉल घे.
तर बघा, एवढे फुगे फुगवलेत. आता थोडं डेकोरेशन वगैरे करायचंय, तर तुमच्यासोबत सगळं काय आम्ही शेअर करणार आहे, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला, आता बाकीचं डेकोरेशन करूया आणि मग तुम्हाला भेटतो.
तू नको जाऊ.
चला, चालू आहे आमची तयारी सध्या. झाडं वगैरे चालू आहे सर्व, लगेच तयारी करणार.
आणि त्या पोराला सोडूच नको काय.
तर बघा, लुटीसाठी जी तयारी असते, आमच्या इकडे लूट म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणते ते माहिती नाही. काय म्हणतात तिकडं?
मला तू करू देते कसं?
नाही, इकडे काय म्हणतात?
सोड, करतोय नाही.
अरे ओम.
सगळं चोळामोळा करून टाकले.
ओम.
हो.
सांग बरं, इकडे काय म्हणतात?
इथे म्हणतात बोरनान.
बोरनान ना? आमच्या इकडे लूट म्हणतात.
हात खाली घे ना बाई. या पोरीचं काय करू समजत नाही मित्रांनो, हे बघा बरं.
तू हिड साडच करू नको भाशील या.
परीची चालू तयारी.
हा.
हिड साडच नको करू.
अगं, हिड साडी ती ऐकते का?
मेकअप.
मी करायला लागलो व्यवस्थित ही साडी.
ती मंजूबाई आहे आमची लाडाची.
साडी घालणं मंजूबाई. <clears throat> मंजूबाईचे आम्ही आता व्हिडिओज पाहिले, पण आता मंजूबाईला भेटायला पण आलो आणि तिचा व्हिडिओ पण घेत आहे आपल्या व्हिडिओमध्ये मंजूबाईला.
मंजूबाई, चहा घेऊन या.
जाईन खरंच, थांब जरा.
अरे.
मंजूबाई.
तुला मंजूबाई बनायला आवडते का? हा म्हणते बघा, हा म्हटलं ना.
ही साडी कोणाची मम्मी?
साडी कोणाची बाळा ती?
ही साडी कोणाची नेसली मी?
कोणाची नेसली मी? मम्मीची. कोणाची साडी आहे?
तिची मम्मी कधी ती साडी नेसतच नाही म्हणून तिला माहितीच नाही मम्मीची म्हणून.
चला कशी चला पिन वगैरे लावणं. एक बुच्याच घालायच्या का तिच्या?
नाही का? हा, म्हणजे माझी बुचत असताना.
बुच्याच मंजूबाईच्या बुच्याच असतात.
थांब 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 थांब.
थांब, उघडूशी थांब. हल नको, हल नको, थांब थांब बाळा, हल नको बाळा. मग भाषेची तयारी करून देते मी.
रुद्र तर बा फुग्यातच गुंग आहे तू. सर्व काय फुगे आहेत आणि तिकडेच खेळतोय.
हा हा.
हे सर्व फुगे आहे आणि हा रुद्र आहे.
परी थांब, परी.
बाई, तू चॉकी खाती का?
भूत
कोणते हात?
मग लावी, हा, मग लावी व्हिडिओ व्हिडिओ करायला लागला.
ते पुरी खाल्ले ना.
खाऊन घ्या, डबल करत नाही.
हा, तू काय कर, जेवली का?
ते हातात खात मोठे मोठे आहे.
असंच राहू दे, थांब.
हे आणला टोप.
काहून? नाही बाळा, काढू नाही ना बाळा, काढू नाही ना बाळा.
परीला आणलेला क्राऊन, क्राऊन आणलेला आपण परीसाठी.
शेवटी घालू आपण, थांब.
तर नंतर लावता ते क्राऊन तो.
हा हा, पहिलीला मी कसं सामान थोडं थोडं.
फुगे पया फुगे आणले की पाय लावला जात नाही.
हा, थांब बाळा,
अरे वा
तर हे आणलेलं सर्व तयारीसाठी सामान.
हार घालायचे ना.
मी फक्त तयारी चांगला चांगलं फुल घेणार आहे.
बा बा, परी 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 परी.
हार आणलेले तर
थांब थांब, अ चिक्की वाले थांब.
अरे बाबा, चॉकलेट आहे तर.
बाजू बंद राहिली करायची. थांब बाळा, थांब थांब थांब.
आणि मंजूबाईचा हार असतात.
विजू थोडं थोडं थांब आता.
ते नको तोडू.
चला तर बघूया आपण थोडंसं नंतर घेऊया आपल्या
रुद्रसाठी काय केलं?
रुद्रसाठी काही नाही केलं मी ना.
इधर पहिले इकडे.
व्हिडिओमध्ये काय काय जे काय येईल ते.
त्याच्यापाशी दे ना.
तर बघा परी झालेले आहे तयार सर्व. आणि इकडे चालू आहे फुलं वगैरे, हार वगैरे तयार करण्याला.
अजून तयार नाही झाली भाऊ, अजून लय बाकी तिचं.
आणखी बाकी आहे ना, म्हटलं झालीच करायला.
हो, लय बाकी अजून.
अरे चॉकलेट खाऊ नाही ते बेटा, चॉकलेट नंतर खाऊ.
ये बाळा,
थांब जसं लुटीच्या वेळेस खाऊ हा आपण.
तू खातो का?
थांबून थांब.
तोडून टाकेल बघ.
एक नंबर गुंडी लावली त्याच्या यायचे का?
तर मित्रांनो पहिले आपण बघितलं तयारी चालू होती आणि आता सर्व काय डेकोरेशन तयार झालेलं आहे.
थांब बाळा, बाळा, राहू दे, राहू दे बाळा, राहू दे.
बिस्किट लावलेलं आहे आणि जे जे खावं असतं सर्व काय टाकलेलं आहे. ते फुलं चालू आहे टाकणं टोपलीच्या बाजूला. आणि हे परी म्हणजेच आपली मंजूबाई हे बसलेली आहे आणि फुल फुल करत आहे ते.
शिंकाली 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 शिंक.
तिला फुलं पण आवडलेलं आहे आणि ते बोरं खाता पाहिजे,
तुला मारीन ऋतू, मी चॉकलेट खाऊ नको हा.
ए कोमल, इकडे उठ तू.
चॉकलेट खाणं चालू आहे.
बाळांचे सगळे खेळणे आण जा. बाहुले आण सगळे.
परी थांब, परी बस.
खेळणे वगैरे सर्व आणून चालू आहे.
हो, सगळे आण.
ती गाडी बी आण जरी मोठी.
हा, इथं ठेवा, इथं इथं.
<clears throat> फुगे सर्व काही केलेलं आहे.
हा आई घे, हे घे ना.
इथं.
गुलाब फुले आवडते का?
आता इमान घेऊनच पळून जावा ना तिनं.
ए, तिथून ठेव, तिथून ठेव, पलीकडे ठेव आईकडे.
हे विजय कपडे आहे.
आई ते घेऊन बसायला.
बस इथून.
अरे ते लावणं लागते का ते?
ऋतू खाली बस तू.
ए ओम, लागते का ते?
काहून?
दे त्याच्यापाशी.
लाव ना, लाव ना.
हा, लागते ना. कशाला?
अरे चांगलं.
नाही, त्याला बोललं तरच ते हलतं.
काढू नाही. हा बस.
अच्छा बोललं नाही तर आपण तर चालू केलं का सध्या सेन्सर?
कर ना ते बटन दे खाली. बटन आहे ना खाली, चालू कर.
त्यामध्ये हा बटन चालू करायला लागतं बस काय चालू.
काढू नाही बरं, काढू नाही बरं. मामा मारा.
हा
Happy birthday to
हा चालू केलं.
happy birthday नाही ना.
you,
आहे हे बाबला पण आणलेलं आहे.
happy birthday to you.
happy birthday आहे की बिचारे, याच्यात पोरं आहेत ना.
हॅपी बर्थडे नाही आहे, पुरत लुटी असते.
ते बोलायला लागला ना.
परी तसं करू नाही तुले. दादा मारून ना. काढून नाही रे ते. हे पोरगं केलंय नादळ ते.
दे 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 रे जरा.
बस मग इथं बस. काढून नाही.
मंजूबाई
जेवण केलं का नाही?
काहून आणतो रे बाई एवढं?
जेवण मी करत ना.
अरे नाही नाही, थांब बाबा, साईडला.
बोलू आला, बोलू आला.
आणि बसणार हेले तू.
हा?
तर आईनच केल्याच वळणच चालू परीला, म्हणजेच आपल्या मंजूबाईला.
मधू, चॉकलेट खाल्लं का?
आई वळते.
मी एक काढलं तोंडात जर तू सुशून गेली.
अरे चौकी गायब केलं रे बाबा,
मग काय करू मी आता?
चॉकलेट खूप खाल्ले बाबा लेकरांना, काय करा, आजचा दिवस आहे त्यांचा.
चॉकलेट वरती काय तेच गायब करत आहे.
द्या ना गळ्यात घालून तिच्या, द्या ना गळ्यात घालून.
सॉरी.
अहो, द्या बा, पोरीच्या गळ्यात.
माझ्या बाईचं.
चला लूट.
थांब, आई जाऊ दे.
हा हा.
हा. परी खाली बघा, खाली बघा. हा, टाळ्या वाजवा परी, परी टाळ्या वाजवा.
बाईची लूट झाली, बाईची लूट झाली, बाईची लूट झाली.
टाळ्या वाजवा परी, परी टाळ्या वाजवा. हा. जाऊ दे परी, जागा टाक.
आई रुद्र घे.
परीची अशा प्रकारची लूट झालेली आहे, म्हणजे तिकडे बोर स्नान म्हणतात, आमच्या इकडे लूट म्हणतात.
आई, खाली घेऊन टाक, याला घेऊन.
हा, परी उभं राह. परी उभं राह.
त्याच्या डोक्यात टाकायचं का? थांब एक.